Wardhyaच्या हिंगणघाटमधील बोपापूर येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांमध्ये अगोदर चांगलीच फ्री स्टाईल हाणामारी झाली. त्यानंतर शिक्षकांनीच विद्यार्थ्यांना क्षुल्लक कारणांवर लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर विद्यार्थ्यांच्या पालकांनी थेट शाळेत जात शिक्षकाला जाब विचारला. तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन शिक्षणाधिकारी नीतू गावंडेंनी दिले.
सांगून राहिलो.
त्याला पण मारलं ना?
आता कसं करायचं?
आता सांगा, हे खरे खोटे बोलते का हे?
आता कसं करायचं?
हा.
सर.
का सर?
सर का देऊ का रे?
सर का सर? हे पद्धत आहे का पोराला मारायची?
तोडू काय बायाच्या हातून तुले आता?
Sorry sir.
का सॉरी? हे वयाचा विचार करत आहो, सांगून राहिलो.
तोडू का?
बिनकामाची दंडारा हे काहीच कामात नाही.
चल बाहेर निघ तू आता.
चल बाहेर निघा शाळेच्या. चल, तुझी गाडी घ्यायला निघ तो. लवकर ये बाहेर. चल.
अबे, इकडं बाहेर.
दे बाहेर.
चालेल.
पडन पडन गजो पडन, जाऊ दे.
क्रिश राजकुमार खंडारकर माझ्या हातावर नाही का लात दिली ह्यावाल्या.
हे सर ना, नाव सांगायचं.
नाव सांग.
वाडगे सरनं माझ्या हातावर लात दिली, टोपी काढून नाही घालत बा म्हणून.
हा.
हा.
पांढऱ्यावाल्या.
नेलं कुठं होतं?
नेलं कुठेच नव्हतं.
कुठं मारलं? कुठं मारलं?
वर्गात.
हा, ठीक आहे.
बरोबर.
मला नाही का पाठीवर लात मारली आणि बेंच पाडलं माझ्या अंगावर न मला लघवीला नेलं.
हो.
नाव सांग.
थोडं थोडं टोप्या दिल त्या.
कोण? ओ.
त्रिवेद चार दत्त शिरसाट.
आणि कोण्या कोण्या सरनं केलं?
या वाडगे सर.
हा, तू सांग.
तू सांग रे.